नमस्कार वेगवेगळ्या <laughs> ठिकाणी आपण रोज फिरत असतो पण स्थानिक गोष्टीमध्ये स्थानिक पत्रकारांच्या मध्ये आपण कधीतरी भेटलं पाहिजे तुम्हाला सर्वांना भेटल्यानंतर बरं वाटतं आणि तुमच्याकडून काय ऐकायला मिळतं काय बोलायला मिळतं म्हणून खऱ्या अर्थाने ही पत्रकार परिषद बोलली मला आपल्याला सांगायला भेटायला खऱ्या अर्थाने आनंद मी आज आलोय ते राजकारणा पलीकडच्या मुद्द्यावर आलेले त्यामुळे तुमचं थोडं नैराश्य होईल कारण तुमची अपेक्षा असेल की मी काहीतरी राजकीय विषयावर बोलायचं आणि मी राजकीय विषयाला आणि टीका टिप्पणीला आणि मला माझ्यावर होत असलेल्या टीका टिप्पणीला फार काय कधी इंटरेस्ट घेत नाही तुम्हाला मला माहिती बोल कधीतरी बोललो एखाद्या वेळेस तर बोलताना बोलतही नाही मला त्यात काय फार बोलण्यावर मला त्याचा इंटरेस्टही नसतो माझा इंटरेस्ट तुमच्या सर्वांना भेटणे आणि आपण तालुक्यासाठी किंवा मतदारसंघासाठी काय आपण आणू शकलो आहे विशेष करून सकाळ साठी काय काम करू शकलो हे सांगण्यामध्ये भेटण्यामध्ये माझा मा इंटरेस्ट असतो त्यानंतर आपण काय प्रश्न विचारले सकारात्मक प्रश्न विचारले तर मी नक्की त्याची उत्तर द्यायला मला आवडेल असं मी नक्की सांगेन मी आज आपल्यासाठी बोललो होतो की मी मागे कधीतरी आपल्याला सांगितलं होतं की पट्टण तालुक्यामध्ये आपण सिंचन भवन बांधण्याचा प्रस्ताव देत होता त्या सर्व विभागाने त्याच्यामध्ये कृष्णा फ्लड डायव्हर्शन नीरा देवघर नीरा उजवा कालवा धोंबलकोडी आणि भविष्यात न येणाऱ्या कुठल्याही पाण्याच्या योजना आणि मग ते वीर डॅम असो किंवा अन्य धरणांच्या योजना तर या तालुक्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रामधलं सिंचन भवन एकत्र यावं जेणेकरून कृष्णा विमा सारखी योजना किंवा आपण जे राबवत येतो तर कृष्णा फ्लड डायव्हर्शन सारखी योजना ही त्याचं ऑफिस मुख्यालय हे पलटणला यावं चीफ इंजिनिअरपासनं एस सीपासनं सर्व पलटणला बसावे हे आपण त्याच्यासाठी प्रयत्न करत होतो मागच्या आठवड्यामध्ये मला मागच्या आठवणी काल परवापर्यंत अगदी त्याचे त्याच्या संमती येत होते आणि त्याच्या ओ सी पण येत होत्या आज मला सांगायला आनंद आहे की सर्व विभागाने सिंचन भवन बांधण्याकरता ओ सी दिलेले दे आहे आणि या मुळे फलटण तालुक्यामध्ये आता सिंचन भवन बांधण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे जर कोळखी येथे एक चांगले एक्झिक्युटिव्ह रेस्ट हाऊस आणि सिंचन भवन बांधायचं आणि त्या सिंचन भवनाच्या मार्फत तालुक्यामधलं वॉटर मॅनेजमेंट आपल्याला त्या ठिकाणी मग डोंबलकोडीचा कालवा असेल निरा देवघरचा कालवा असेल उजवा कालवा असेल न निरा नदीचं पाण्याचं मॅनेजमेंट असेल किंवा विर डॅमचं पॅनेज पाण्याचं मॅनेजमेंट या सर्व धरणांचं पाण्याचं मॅनेजमेंट आपल्याला त्या ठिकाणी येतं याचबरोबर कृष्णा फ्लड डायव्हर्शन सारखा महत्वाकांक्षी प्रकल्प त्याचं पाण्याचं मॅनेजमेंट आपण फलताना प्रपोज केलं होत तो विषय मार्गीला लागलेला आहे आचारसंहिता संपल्यानंतर या कामाची प्रत्यक्षात सुरुवात होईल याचबरोबर मी आपल्याला सर्वांना सांगितलं होतं आपल्या सर्वांच्याकडे असेल तर गडकरी साहेब आले असताना आपण मागणी केली होती की, की फलटण दहिवडी मायनी या सांगलीपर्यंत जाणाऱ्या रस्त्याच्या आपण मागणी केली होती मला आनंद आहे की त्यातला निम्मा आता मायनीपर्यंत मायनी विटापर्यंतचे जवळपास एक्क्याण्णव किलोमीटरचे अकराशे पासष्ट कोटी रुपयाचे कामाला फलटण पासून मंजुरी आलेली आहे पंधरा मार्चला त्यांचं लेटर पोस्ट झालं आणि ते माझ्याकडे यायला गेले दिल्लीला आलं दिल्लीवरून काल माझे पीए तिथून निघाल्यानंतर मला त्यांनी व्हॉट्सअप केला मी म्हटलं शेवटपर्यंत जे संकल्प सोडले होते मग ते सर्व पूर्ण झाले हे अकराशे पासष्ट कोटी रुपयाच्या योजनेची ही आदरणीय गडकरी साहेबांच्या सहितची ही मंजुरी फलटण पासून आता ते रस्त्या हायवेचं काम चालू होणार आहे हा कॉन्क्रीट रस्ता आहे दहा मीटरचा हा रस्ता आहे म्हणजे जवळपास तेहतीस फूट रुंदीचा रस्ता आता फलटण झिरपवाडी आपला दुधेवावी मोगरळेचा घाट दुरुस्ती करून दहिवडी मान वरून आपल्याला तो सांगली जिल्ह्याला जोडणार आहे रस्त्याला मंजुरी मिळाली याचबरोबर नेहमी मी करमाळाला जात असताना आणि त्याचे टेंडर्स पण झाले म्हणजे मंजुरी पण मिळाली बरं का आणि त्या त्याच्या दिवशी त्याचे नुसते मंजुरी नाही तर त्याचे टेंडर्स पण झाले मंजुरी मिळणं आणि मंजुरी बरोबर त्याच्या कामाच्या निविदा प्रसिद्ध होणं निविदाही कॉपी सगळ्या पत्रकार बंधूंना मी त्याच्या निविद्याच्या कॉपी देत आहे याच बरोबर एकोणसाठ किलोमीटरचं काम हे जातेगाव टिंबुर्नी रस्ता याची अंतिम मंजुरी राहिली होती त्याची अंतिम मंजुरी ह्या बाराशे चौतीस कोटी रुपयाची मंजुरी ही प्राप्त झाली आणि त्याचेही टेंडर आता प्रकाशित झालेले म्हणजे सतरा तारखेला जेव्हा आपण कार्यक्रम घेतला होता त्या सोळा तारखेला आपल्याला तेराशे कोटी रुपयाच्या रेल्वेचं जवळपास हजार कोटी रुपयाला निरा देवगर योजनेचं दोनशे शहाऐंशी कोटी रुपयाचे फलटण फलटण गिरवी आणि असू रस्त्याचा वारोगडचा घाट नवीन निर्माण करण्याचं काम आणि याचबरोबर हे तीन हजार कोटी रुपयाचे हे रस्ते त्याच्यामध्ये करमाळा टिंबुनी रस्ता असेल किंवा तुमचा फलटण दहिवडी विटा रस्ता असेल लोकांनी ज्या ज्या अपेक्षा लोकांनी जी जी स्वप्न खासदारांकडे बघितली होती ती पूर्ण झाली फलटण शहरामध्ये पंच्याहत्तर कोटी रुपये रस्त्याला मिळाले एकशे शहाण्णव कोटी रुपयाचा एक रस्ता तेवढा पेंडिंग राहिलेला आहे की जो तो फलटण तालुका दुधसर्गापासून रिंग रोड पेंडिंग राहिलेला आहे तो झिरपवाडीला जाऊन मिळेल या मला सांगायला अत्यधिक आनंद होतोय म्हणजे ज्या गोष्टी आपण तालुक्यामध्ये बघितल्या होत्या लोकांनी निरा कॅनॉलचं कॅनलचं काम चालू व्हायला पाहिलं होतं फलटणच्या फलटण तालुका पूर्ण होऊन माळशिरस तालुक्यापर्यंत आपल्याला कॅनलला पैसे मिळाले डोंबलकोडीचं बारमाई आपण सर्वजण पत्रकार बघून आलेले साधारण दोन महिन्याच्या अंतरामध्ये डोंबलकोडी किंवा मे एंड ला डोंबलकुडीचं काम पूर्ण होईल अशी अपेक्षा सर्वांची त्या ठिकाणी आपल्याला इंजिनियर्स आणि त्या ठिकाणचे कॉन्ट्रॅक्टर यांनी सांगितलं मग आपल्या दृष्टीने त्या शेवटच्या दिवशीच्या अंतरात आपल्याला आपलं आरटीओ कार्यालय चालू झालं आपलं सेशन कोर्ट चालू झालं त्याचबरोबर मी आपल्याला सांगितले की धैवडी साखरवाडी इथे तहसीलदार ऑफिसचा अंतिम पर्याय पर इथनं कॅबिनेट होतील त्या कॅबिनेटला त्याची मंजुरी आपल्याला मिळून तेही आपल्याला फलटणला अतिरिक्त जिल्हा अधिकारी आणि साखरवाडीला तहसीलदार हे दोन ऑफिसेस चालू झाले मग तालुक्यामधलं इन्फ्रास्ट्रक्चर आपल्या वाढत आहे मग फलटण पंढरपूर रस्ता असो या रस्त्यामुळे आज शेतकऱ्याला पैसे मिळाले तुम्ही जर चांगले या रस्त्यामुळे ही फलटण पासून सांगलीला जाणाऱ्या लोकांची अडचण या वर्षी जेव्हा आम्ही ए बी मधून त्याची आपण मंजुरी घेतली होती मागच्या वर्षी आपल्याला त्याची कागदपत्र आपण दिली होती तर फलटण ते आदर की रस्त्यात जवळपास तीनशे कोटी रुपयाच्या रस्त्याचं काम मार्गीर लागलं आहे चालू झालेलं आहे एक सहा आठ महिन्यामध्ये त्याचं काम संपेल फलटण ते उपळवे करत तो तातवड्याला जोडणाऱ्या जवळपास सव्वीस कोटी रुपयाच्या त्याच्या निविदा प्रसिद्ध झाल्या त्याच्या वर्कआउट झाल्या एवढ्या सगळ्या का कामामध्ये त्याच्या उद्घाटनाला खऱ्या अर्थाने ते वेळ मिळाला नाही तसंच पंच्याहत्तर कोटी रुपयाच्या या फलटण शहरामधल्या रस्त्याला सुशोभीकरणाच्या रस्त्याला वेळ मिळाला नाही पलटण शहरामध्ये आपण ॲक्वेरियम प्लस तारांगण म्हणजे लहान मुलांना आई वडिलांना आजीला घेऊन कुठेतरी लहान मुलांना घेऊन जाता मग तारांगणाची आवश्यकता होती ते तारांगण मंजूर झालं या ठिकाणी प्रेमिलाताई चव्हाण हायस्कूलच्या समोर त्या ठिकाणी जिमनॅशियम आणि स्विमिंग पूल मंजूर झालाय याचबरोबर बरोबर विशेष करून बाकी बरेच पैसे आले आपल्याला जवळपास पलटण शहरासाठी दीडशे कोटीच्या आसपास निधी आला असेल महिलांसाठी जिम आपण डेक्कन चौक या ठिकाणी जिम आणि योगा सेंटर असं से महिलांसाठी शहरामधल्या मंजूर करू शकलो ही सर्व काम येणाऱ्या वर्षभरात पूर्ण होतील आणि आपल्याला शहरामध्ये जे जे इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे होतं म्हणजे आपल्याला आपला आता एम एच त्रेपन्न नंबर मिळाला लोकांना पंचावन्न पाहिजे जो आपल्या नंबरने आपली ओळख होणार आहे आपला जिल्हा न्यायालय आपल्या झाल्यामुळे आपला फायदा होणार आहे आपल्याकडं अप्पर जिल्हाधिकारी झाल्यामुळं आपल्या लोकांना सा, सातारला सर्व कोर्ट केसेस मसुली केसेस इथंच के त्या ठिकाणी मार्गीला लागणार आहेत आणि चांग हे ॲक्वेरियम म्हणा किंवा तारांगण म्हणा अशा सुविधा झाल्यामुळं लोकांच्या करमणुकीसाठी लोकांना संधी मिळालेली आहे या भागामध्ये सहा सहा सात सा, जवळपास वॉर्डमध्ये मिळून स्विमिंग पूल जिमनॅशियम हेल्थ क्लब अशा प्रकारची सुविधा मंजूर झाली टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने पलटण शहरामध्ये कधी चार कोटी कधी पाच कोटीचा पूर्वी निधी आला असेल पण एकदम एवढा मोठा एकशे जवळपास सव्वाशे दीडशे कोटी रुपये एकदम कधी आले नव्हते एवढा निधी पलटण शहरामध्ये आला जवळपास मला वाटते दीडशेच्या आसपास रस्ते तीन टप्प्यामध्ये एकशे पन्नास रस्ते आसपास रस्ते आता एक्झॅक्ट फिगर तुम्हाला सगळ्या मंजुरीच्या चक, प्रमाणात तुमच्याकडं अशोकराव टाकतील भैयाकडे असतील ते टाकतील सव्वाशे दीडशे रस्ते छोटे गल्लीबळातले रस्ते आपल्या फलटण शहराला या ठिकाणी मिळाले म या ठिकाणी काळुबाई मंदिर येथे च्या जवळ पाण्याची योजना दीड कोटी रुपयाची पाण्याची योजना मंजूर झाली आणि मला आनंद आहे की या सर्व ही सर्व कामं जी आपण ताकदीने मागितली त्या ठिकाणी गडकरी साहेबांचे मला आभार मानायचे पंतप्रधान साहेबांचे पुन्हा एकदा आभार मानायचे एकदा गृहमंत्री साहेबांचे मला अमित भाईंचे आभार मानायचे विशेष करून एकनाथ शिंदे साहेब असतील देवेंद्रजी असतील अजितदादा पवार असतील या सर्वांचे मला आभार मानायचे की मागल ते दिलंय मागल ते तालुक्याला मिळाले आणि आपल्या तालुक्याचा दर्जा माझ्या माडा मतदारसंघाचा दर्जा उंचावण्यास मदत झालेली आहे

पण जिल्ह्याची काय अवस्था होईल तर तुम्ही तालुक्याची काय अवस्था होती या कामामधनं शेकडो काम शेकडो कोटी रुपयाचा निधी तालुक्यामध्ये आपण मंजूर करून आणतोय तेव्हा लोकांना धोंबलकुडी बारामाई झाली तुमचा निरा देवघरच्या सेशन कोर्ट आर टीओ ऑफिस मागं जाऊन पासपोर्ट ऑफिस येईल नवीन एमआयडीस येईल रस्ते वेगवेगळ्या प्रकारचे मंजूर झालेले आहेत यातून याची चांगली अवस्था होईल असं मला वाटतंय आता तिकिटाचा प्रश्न हा काल महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री भाजपच्या आमचे नेते यांनी सुद्धा त्या ठिकाणी क्लिअर केला त्याचबरोबर बातमी लागल्यानंतर हायकमांडनी पण दिल्ली इथे हा विषय क्लिअर केला की अशा प्रकारचं तिकीट कुठलं बदललं जाणार नाही देशामध्ये पार्टीने माझा बहुमान केलेला आहे देशामध्ये जे चांगल्या प्रकारचं काम करणार करतात त्या खासदारांमध्ये माझा दहा नंबर चार नंबर लागतो असं सर्व केंद्रीय नेत्यांचं म्हणणं आलं या व्यतिरिक्त उलट पहिली घोषणा जर कुठल्या कोणाच्या उमेदवाराची झाली असेल तर ती उमेदवार तीन महिन्यापूर्वी दोन महिन्यापूर्वी सातत्याने माझ्या उमेदवाराची घोषणा आदरणीय बावनकुळे साहेबांनी या ठिकाणी केलेली आहे अशी घोषणा महाराष्ट्रामध्ये तुम्हाला कुठं पाहिली नसेल पुण्यामध्ये झाली फलटणमध्ये झाली पंढरपूर मध्ये झाली सोलापूरमध्ये झाली माश्रस झाली सातत्याने त्यांनी सांगितलं गेलं की रणजितसिंह नाईक निंबाळकर हेच उमेदवार असतील पलटण सांगितलं की खासदार निंबाळकरांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा पुन्हा येणाऱ्या त्यांच्या लोकसभेसाठी एकदा टाळ्या वाजवा तर एवढे मोठे संकेत दिल्यानंतर पुन्हा त्या उमेदवाराचं तिकीट बदललं जातं का तर असं कुठलंही तिकीट बदललं जात नाही त्यांच्या कार्यकर्त्यांचं मत काही असू शकतं आणि त्याच्यावर त्यांची समजूत घालायची आणि माहितीचा धर्म पाळा पाळा लावायचा ही जबाबदारी त्यांच्या नेत्यांची राज्यातल्या त्यांच्या नेत्यांची आहे ने, आणि तिथे पाळतील असं मला वाटतंय महाविकास आघाडीच्या वतीने महादेव जानकर साहेब आपल्या विरोधात निवडणूक लढवतील अशा बातम्या आहेत महाविकास आघाडीने नुकतंच काहीतरी घोषित केलेलं आहे तर याबाबत आपण काय सांगाल आपल्या विरोधात जानकर साहेब असतात जानकर साहेब माझ्या विरोधात आले तर त्यांचं मी निश्चितपणे स्वागतच करतोय जानकर साहेबांच्या बाबतीत त्यांनी वेगवेगळ्याच चळवळीत काम केलेले मंत्रीही या जिल्ह्यामधून ते मंत्रीही राहिलेले आहेत मला माझ्या त्यांच्या विषयीच्या सद्भावना आहेत राष्ट्रवादी काँग्रेस भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना यांची महायुती या महायुतीच्या वतीनं तुमची उमेदवारी जाहीर केली राष्ट्रवादीचे नेते रामराजे यांनी असं म्हटलेलं आहे की आम्ही विद्यमान खासदारांचं म्हणजे अर्थात तुमचं काम का करायचं याबाबत त्यांनी म्हणजे तुम्ही त्यांना कन्व्हिन्स करावं आणि आमची माफी मागावी त्यानंतर आम्ही विचार करू की त्यांचं काम करायचं की नाही करायचं याबाबत तुम्ही त्यांना कन्व्हिन्स करणार का माझ्यापेक्षा जास्त तालुक्यातल्या शहरातल्या लोक त्यांना कन्व्हिन्स करतील की खासदारांचं काम का करायचं का का विशेष करून राजे गटामधले सर्व लोक मला जवळपास नव्वद टक्के लोकांनी मला फोन करून शुभेच्छा दिल्यात की तालुका यावर्षी तालुक्यामध्ये सुनामी येणार आहे नेहमी लाट म्हणतात यावर्षी सुनामी येणार आहे आणि विकास कामांच्या आशीर्वादाची सुनामी या तालुक्यामध्ये पाहायला मिळेल आणि माझ्यापेक्षा त्यांना रामराजेसना त्यांचे कार्यकर्ते कन्व्हिन्स करतील असं मला वाटतंय

किंबहुना जास्त मताने नी निवडून आणण्याकरता आपल्या घरचा उमेदवार आहे या त्यांनी पडणं आवश्यक आहे सोशल मीडियावर मत प्रभाव व्यक्त करणं आवश्यक आहे आणि होईल त्या ठिकाणी या तालुक्याच्या या शहराच्या भल्यासाठी सर्व लोकांनी विरोधाला विरोध न करण्यापेक्षा पाठीमाग उभं राहणं आणि आशीर्वाद देणं हे गरजेचं चा। पुढच्या पाच वर्षासाठीचे संकल्प निश्चितपणे मी आ, एक मला सुंदर फलटण आदर्श फलटण या ठिकाणी करायचंय अनेक प्रश्न या ठिकाणी नेहमी आपल्याला भेडसावतात आज फलटणचं नवीन अमृत भारतमधलं रेल्वे स्टेशन मला पूर्ण करून घ्यायचं आहे जे निरा पाणी आहे त्याचं डिस्ट्रीब्युशन प्रत्येक शेतकऱ्याच्या दारापर्यंत ते पाणी नेऊन द्यायचंय आणि जवळपास त्या निरादेवघर धोंबलकोडी आणि सोरोडी कॅनॉल हा नवीन कॅनॉल त्या ठिकाणीच चा चा काम चालू झालेले त्या त्या तिन्ही ठिकाणचं वॉटर डिस्ट्रीब्युशन प्रॉपर शेतकऱ्यांच्या दारापर्यंत नेऊन करायचे धोंबलकोडी बारामाई झाल्यानंतर त्या ठिकाणी नवीन पिकं कुठली लावली पाहिजेत शेतकऱ्याला आणि लावलेला ऊस असेल तर ऊसाचं उत्पादन चाळीस टन असेल तर एकशे वीस टन कसं केलं पाहिजे यासाठी काम करायचे आणि त्याच्याबरोबर आयग्रो प्रोसेसिंग ज्या आहेत म्हणजे फळभाज्या आणि कांदा याच्यावर प्रक्रिया करणारे उद्योग या ठिकाणी आणले पाहिजेत आणि त्यांना सहकार्य झालं पाहिजे नायगो ठिकाणी आपण एम आय डी सी केलेली आहे त्या एम आय डी सी मध्ये मोठे उद्योग आणून त्या एम आय डी सी ला कार्यान्वित करून त्या ठिकाणच्या फलटण तालुक्यामधल्या विशेष करून पूर्व भागामध्ये जात्या चाळीस पन्नास गावांना मोठ्या प्रमाणावर नोकऱ्या रोजगार आणि साइड बिझनेस आणि छोटे उद्योग त्या ठिकाणी उभा करून देणं त्यांना लागणार सहकार्य दिवस रात्र मला सहकार्य करून या फलटण तालुक्यामधल्या प्रत्येक बेरोजगाराला त्या ठिकाणी नोकरी लागल अशा पद्धतीचं काम करायचं गेल्या पाच वर्षामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये म्हणण्यापेक्षा गेल्या अडीच वर्षामध्ये अतिशय मोठमोठे रेल्वे प्रकल्प असेल रेल्वे प्रकल्प असेल वेगवेगळे महामार्ग असतील पिल्टन तालुक्यातले शासकीय कार्यालय विविध प्रकारचे असतील हे आपल्या मारक माध्यमातून मागे लागली एक मोठ्ठा विकसात्मक काम झाल्यामुळं एक लोकांच्याही आपल्याकडून अजून अपेक्षा वाढलेल्या आहेत याबरोबर पुढच्या पाच वर्षांमध्ये त्यातून वेगळे काही प्रोजेक्टमध्ये ऐकतात की जी संकल्पना तुमची आहे ते प्रत्येकसाठी करणार मी या फलटण तालुक्याचं बा जिरायती पत्ताच जिथं शेती होऊ शकत नाही तिथं औद्योगिकरण करणं गरजेचं आहे तिथं उद्योग आणणं गरजेचं आहे जिथं शेती होते त्या ठिकाणी शेती करणं गरजेचं आहे या ठिकाणी विमानतळ आपलं फलटणचं आहे विमानतळ फार त्याची रेंज फार छोटी आहे तर मी विमानतळ कधीच चालू केलं असतं पण विमानं तिथे उतरण्याची धावपट्टी खूप छोटी आहे त्या ठिकाणी छोटी विमानं उतरू शकतात मोठं विमानतळ उतर उतरवण्याच्या दृष्टीने पश्चिम महाराष्ट्रामधला चांगला विमानतळासाठी जागा शोधणे आणि विमानतळाचं ऍक्विशन करून या ठिकाणी भविष्याच्या दृष्टीने विमानतळ करणे या ठिकाणावरून जाणाऱ्या पन्नास हजार कोटी रुपयाचा जो रस्ता पलटण तालुक्यातून जाणार आहे त्या ठिकाणी खटावमध्ये त्याच्या आपण धावपट्टी सुचवलेली आहे आणि ती मंजुरी झालेली आहे खटाव जवळपास बाराशे कोटी रुपये त्या धावपट्टी हँगरसाठी एन एच यासाठी मंजूर केलेली पण फलटण मध्ये विमानतळ करणं आणि विमानतळाचं ऍक्विशन करणं त्या ठिकाणी शेतकऱ्याला तिथे लाभ मिळवणं त्या दृष्टीने जागा शोधणं आणि ते विमानतळ झालं तर भविष्यात हे आहे फलटण हे औद्योगिक फलटण म्हणून पुढे येणार आहे ज्या ठिकाणी तीन तीन कॅनॉल एक नदी अशा ठिकाण बागायती पट्ट्या एक इंच ही जिरायती जमीन शिल्लक राहणार नाही आणि एक इंच ही खडकाळ जमिनीवर होती उद्योग आल्याशिवाय राहणार नाही एक औद्योगिक आणि बागायती तालुका म्हणून पुढे येत असताना तालुक्यातल्या लोकांना आपण रेल्वे उपलब्ध करून दिली त्या पद्धतीने जागा मिळाली तर त्या ठिकाणी विमानतळ सुद्धा उपलब्ध करून देणार आणि इथून विमान बाळ उड्डाण झाली पाहिजेत हे स्वप्न उराशी आपण बाळगून साठी मला सांगायचं तुम्ही जरा जाऊन बघा धुमाळवाडीचे सर्व रस्ते धुमाळवाडीमध्ये जवळपास मला वाटते पाटील सचिन कांबळे पाटील नाही तिथे ठिकाणी चार ते पाच रस्ते आपण त्या ठिकाणी केले आणि धुमाळवाडीला पर्यटन साठी त्याच्यासाठी प्रोजेक्ट बनवून राज्य सरकारकडून धुमाळवाडी फळांचं गाव म्हणून विकसित करायचं ठरवलंय या धर्तीवर आपल्याला धुमाळवाडीच्या धर्तीवर जो जो मुरमाड आहे त्या ठिकाणी फळभाजी प्रकल्प प्रकल्पांनी आणि त्या आसपास त्याच्या मग कुठं वाईनला लागणारे ला द्राक्ष असो किंवा चांगल्या प्रकारचे सांगोल्या माझ्या मतदारसंघात येतात अतिशय कष्टकरी शेतकरी सांगोल्याची माझी आहेत आणि सांगोल्यामधला मधल्या शेतकऱ्याकडनं आपल्याला शिकून प्रत्येक शेतकऱ्याचं उत्पन्न लाखाच्या पुढे आणि असे लखुपती सांगोला दुष्काळी सांगोला त्याचं आता दुष्काळ नष्ट करण्याचं काम आपण केलंय सांगोल्याच्या धर्तीवर जाऊन आपल्या तालुक्यामध्ये सुद्धा मग मोठ ऍपल बोर असेल केळी असतील मोठ्या प्रमाणावर डाळिंब असेल हे आपल्या तालुक्यामध्ये आपण मुरमाड पट्ट्यामध्ये करू शकतो शेतकऱ्याला प्रोत्साहन देऊन या तालुक्याचं भाग्य बदलू शकतो याची खात्री माझ्याकडे तो शक्ती पण परमेश्वर कृपेने आपल्याला मिळालेली आहे